राज्याच्या 65व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं उपस्थित सर्वांचं या मैदानावर आम्ही मनापासून सहर्ष स्वागत करतोय. बहु असोत सुंदर संपन्न की प्रिय आमुचा एक महाराष्ट्र देश हा म्हणत आपण या महाराष्ट्राच्या व्यक्तिमत्वाचा वेध श्रीपाद कृष्ण कोल्हाटकर यांनी वर्णन केलेलं आहे की जगात एकमेव असा देश आहे की बहु असोत सुंदर संपन्न की प्रिय आमुचा एक महाराष्ट्र हा देश. आणि इवा शिरवाडकर ठणकावून सांगतायत की माझ्या मराठी मातीचा लावा ललटास तिळा, हिच्या संगाने जागल्या दऱ्या खोऱ्यातील शिळा. मला वाटतं या शब्दांमध्ये महाराष्ट्र राज्याचा स्वाभिमान जागा केलेला आहे आणि तोच दिवस आपण मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा करतोय. आपण या ठिकाणी मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा.